जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझे नाव अनन्या अरुण उपासे. मी इयत्ता नववी शिकते. माझ्या शाळेचं नाव आदर्श विद्यानिकेतन. आज मी तुम्हाला मला आवडलेल्या पंधराव्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला खरं सांगू, हे जग ना मृत्यूभूमीच आहे. मृत्यू हे निश्चितच आहे. या मृत्यूमधून ना कोणीच सुटू शकत नाही. कोणीच म्हणजे श्रीमंत, गरीब, लहान, थोर, योगी, भोगी कोणीच नाही हो. आता तुम्ही मला सांगू शकता का की आपल्याला मृत्यू कधी, कुठे, कसे येणार ते? अर्थातच नाही ना. मला तर असे वाटते ना की आपण ना या जगाचे पाहुणेच झालो. कारण बघा ना, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा कधी ना कधीतरी आपल्याला या जगातून जावेच लागते ना. जिता बोलती सर्व ही जीव मी मी. आता बघा, आपण समोरून चाललो आहे आणि दुसराही माणूस समोरून येतो आहे. आपल्या दोघांचंही लक्ष नाही आहे, पण एकमेकांना जोरात धक्का लागतो व त्यामुळे वाद सुरू होतात. मग या वादामध्ये एकाला तरी माघार घ्यावी लागते ना, आणि आपण तर छोट्याशा छोट्या गोष्टीवरनं भांडण करायला सुरुवात करतो. मग हीच माघार जर आपण वाद सुरू व्हायच्या आधी घेतली असती तर वाद थांबला असता ना. पण काय करणार, त्यावेळेस मीपणा पुढे येतो, मीच बरोबर होतो, तो चुकीचा होता, या सर्व गोष्टी समोर येतात. यालाच अहंकार असे म्हणतात. समर्थ आपल्याला सांगू इच्छित आहेत की जो कोणी आयुष्यात अहंकार बाळगतो ना, त्याच्यामागे संकट फिरतच असते, त्याचा पाठलाग संकट कधीच सोडत नाही. आणि जो कोणी आयुष्यात अहंकार कधीच बाळगत नाही तो मात्र संकटात कधीच सापडत नाही आणि कधीच अडकतसुद्धा नाही. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. आता चिरंजीव म्हणजे काय? तर चिरंजीव म्हणजे अजरामर होणे. अजरामर म्हणजेच अमर होणे. आता कुणाकुणाला असे वाटते की आपण अमर आहोत, आपल्याला काय मृत्यू लवकर येणारच नाही बरं. पण आप बघा ना, आपल्या भारत देशासाठी अनेक क्रांतिकारकांनी, अनेक समाजसुधारकांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले. मग त्यावेळेस ते देहाने गेले, पण त्यांचे जे कर्तृत्व होतं, चांगलं काम होतं, ते अजूनपर्यंतही जिवंत आहेच ना. यालाच अजरामर होणे असे म्हणतात. समर्थ आपल्याला सांगू इच्छित आहेत की आपण ना परिस्थितीची जाणीव करून घ्यायला हवी आणि दुर्दैवी असा नरदेह लाभला आहे असाही उपदेश करतात. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.